आरमोरी गडचिरोली महामार्गावर सात ऑगस्टच्या पहाटे सहा बालकांना भरधाव ट्रकने चिरडून चार जणांचा मृत्यू झालेल्या भीषण अपघातातील आरोपी ट्रक चालकास गडचिरोली पोलिसांनी केवळ अठ्ठेचाळीस तासांच्या अथक तपासानंतर गजाआड केले आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यात दिलासा व्यक्त होत आहे. काटली येथील काही बालके पहाटे व्यायामासाठी रस्त्यावर असताना गडचिरोलीकडून आरमोरीकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. दोन बालकांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी झालेल्या चौघांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान आणखी दोन बालकांचा मृत्यू झाला, तर उर्वरित दोघांना हेलिकॉप्टरद्वारे नागपूर येथे हलवून शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. अपघातानंतर अज्ञात ट्रक व चालक फरार झाले होते. घटनेच्या गंभीरतेची दखल घेत पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पाच तपास पथके स्थापन करण्यात आली. प्रत्यक्षदर्शींचे जबाब, सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक पुरावे व न्याय वैद्यकीय प्रयोगशाळेच्या सहाय्याने पोलिसांनी ट्रकचा शोध घेऊन तो छत्तीसगड राज्यातून जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी चालक प्रवीण बाळकृष्ण कोल्हे, वय सव्वीस वर्ष, राहणार चिचगड, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया आणि सहचालक सुनील श्रीराम मारगाये, वय सत्तेचाळीस, राहणार चिचगड यांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास गडचिरोली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन गोकुल राजजी, उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.